हाय सर्वांना. सध्या माझ्या चालू आहेत सुट्ट्या आणि सुट्ट्या लागून जवळपास पंधरा दिवस झालेत. म्हणजे माझं जे रोजचं शेड्यूल होतं त्यात सर्व बदल झाला आणि मग मला जो व्हिडिओ करायची, एडिट पण करायची, तर हे सर्वच टाईम बदलल्यामुळे मला ते काही जमलंच नाही. म्हटलं चला आज निवांत वेळ होता आणि एखादी छोटीशी व्हिडिओ काढावी आणि तुम्हाला पण सांगावं. खरं तर सर्वात महत्त्वाचं, मी माझ्या या सुट्ट्यांमध्ये माझे पंधरा ते सोळा नातेवाईकांना भेटून आले आणि खूप जणं राहिलेतसुद्धा, पण माझ्याकडे आता वेळ कमी आहे. पुढच्या सुट्ट्यांमध्ये मी त्यांना पण भेटणार आहे. आणि नातेवाईक अनेकदा म्हणतात आमच्याकडे या, पण कसं आहे एक दीड दिवसाची सुट्टी असते, त्यामुळे जायला वेळच मिळत नाही. मग यावेळेस ठरवलं की एवढे प्रेमाने बोलवतात मग आपण जाऊनच येऊया. मग मी त्यांना यावेळेस भेटून आले, त्यांनाही छान वाटलं. आणि बाहेर गावी असल्यामुळे जरा रोजच्या शेड्यूलमध्ये खूप जास्त बदल झाला, म्हणून मी काही व्हिडिओ नाही टाकल्या. आणि गेले अनेक दिवसांपासून मला व्हिडिओ कंटिन्यू टाकायला खरं तर जमतच नाही आहे, पण मी प्रयत्न करते व्हिडिओ काढण्याचा आणि टाकण्याचा. आज मी बनवणार आहे बटाट्याचा फ्रेंच फ्राईज. मी एक बटाटा मस्तपैकी सोलून आणि अशा पद्धतीने कापून घेतला आहे. असा फार जाडसर नाही कापला, जरा पातळच कापला आहे. आणि त्यामध्ये मी हे साहित्य घालणार आहे. पहिले मी कॉर्नफ्लॉवर घालते, दोन तीन चमचे आहे हे अंदाजे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलं आहे एक चमचा. ही आहे लाल मिरची पावडर, हा हिंग आहे आणि ही हळद पावडर आहे. मस्तपैकी कलर येईल याला. आता हे सर्व मी असं मिक्स करून घेते. मी हे बटाटे अगोदर थोडेसे पाण्यामध्ये वाफून घेतले नाही, मी डायरेक्ट करते, कारण हे पण कडक कडक मस्तपैकी कुरकुरीत होतातच. हे बघा ना, असे छानपैकी होतात, कारण हे सगळं याला मिक्स होतं आणि कलर पण भारी येतो आणि पटकन होतं. कारण वाफून करायचं म्हटलं की त्याला थोडासा वेळ लागतो आणि ते पाण्याचं थोडंसं तीस टक्के नाही झालं तर ते पण बटाट्याचे मग तुकडे पडतात. तसं अशा याने बटाट्याचे तुकडे पण नाही पडत आणि छान शिजले जातात. फक्त मी जास्त जाडसर नाही कापले, कटिंग करतानाच मी एकदम मीडियममध्ये केली. आपण याला काळी मिरी पावडर पण टाकू शकतो, खूप चवदार लागेल काळी मिरी पावडरनी पण. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी काही ती पावडर टाकली नाही. तर हे मिक्स करेपर्यंत मी वरती कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलं होतं आणि हे तळण्यासाठी एकदम सुट्टे सुट्टे झालेले आहे. ते बघा, खूप छान असं मिक्स झालंय हे. आता मी असं एक एक करून असं सोडून देते तळण्यासाठी. आणि स्टीलचीच कढई घेतली मी तळायला.
खूप छान असं तळून निघालं आणि ते मी आता या टिश्यू पेपरवर असं काढून घेते. तर अशा पद्धतीने मी बनवलं आज हे फ्रेंच फ्राईज आणि एकदम सोपी पद्धत आहे. जे अगोदर वाफवा मग करा असं काही मी केलं नाही. मी डायरेक्ट असं मस्तपैकी त्याला मक्याचं पीठ लावून असं तळून घेतलं आणि हे खायला खूप पण खूप टेस्टी आहे. फार तेलकट पण नाही झालं, खूप छान झालं आहे असं मस्त. तर तुम्हाला आता ते शिजले की नाही दाखवते. शिजले, इझिली दोन भाग होतात, खूप छान झालंय. अशा पद्धतीने मी हे बनवले साध्या पद्धतीचे फ्रेंच फ्राईज. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.